आहे तेव्हा प्रत्येक गावागावातल्या तरुणांनी, प्रत्येक गावागावातल्या 40+ यांनी मला आज इथे प्रकर्षाने जाणवलं. नरेश गौरी यांना मी सांगू इच्छितो, कारण ते आमच्या याच्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत. बघा, कोणाला तरी घाबरून आज 4-5 गावातली 40+ची लोक इथे येत नाही. ही शोकांतिका आहे. हे मागणं एका कोणाच्या घराण्यासाठी नाही आहे. हे मागणं आहे हे क्रीडा रसिकांसाठी आहे नव्या मुंबईतल्या. मग त्याच्यामध्ये ग्रामस्थच आले असे येतील असे नाही आहे. प्रकल्पग्रस्त हे न्याय हक्कासाठी लढत असतात, परंतु त्याच्यामध्ये खेळणारे ह्या नगरातील सर्व असंख्य नागरिक आहेत आणि त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. परंतु मला या प्रशासनाला विचारायला पाहिजे का असं का होतं की प्रकल्पग्रस्तांनी जे मैदान खेळण्याचे स्वतः तयार केलेले आहेत त्याच्यावर आरक्षण हे कुठल्या प्रकारे तुम्ही आणलेलं आहे? कारण एक तर तुम्ही शब्द दिलेला आहे की मैदान प्रत्येक गावाभोवती, प्रत्येक गावठाणाभोवती होणार आहेत. मग प्रकल्पग्रस्तांच्या मुलांनी तयार केलेली खेळाची मैदानं ही तुम्हाला आरक्षित करण्यासाठी किंवा तिथे प्रकल्प आणण्याची गरज काय भासली? म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे की प्रशासनाला की असं काही करू नका जिथे असंतोष तयार होईल आणि या असंतोषाला जबाबदार महापालिका आणि सिडको असेल. मग ह्या तरुणांना विचारण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही, कारण घेतलेला निर्णय तुम्ही आहे आणि त्याचं स्वागत या प्रकल्पग्रस्तांनी केलेलं आहे की मैदानं तुम्हाला पुरवली जातील. आणि आता तिथे मात्र वेगळाच घाट घातलेला आहे आणि हा घाट आम्ही सहन करणार नाही. भले आज आम्ही 40चे 60 झालो, 60च्या आम्ही वरती गेलो तरी चालेल, परंतु येणाऱ्या पिढीला आम्ही न्याय देऊन जाऊ. हे एवढंच मी या दोन शब्द माझे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.